नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप हा शंभर टक्के अनुदानावरती मिळणार आहे याबाबतची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या योजनांची माहिती आम्ही आपणापर्यंत पोहोचवू शकतो. तर हा बघा, शंभर टक्के अनुदानावरती बॅटरी चलित स्प्रे पंप मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला mahadbt पोर्टलवरती अर्ज करायचा आहे. तर बघा, राज्य पुरस्कृत एकात्मिक कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकास योजनेअंतर्गत mahadbt पोर्टलवर ही योजना राबवण्यात येणार आहे येत आहे. तर यामध्ये बघा, तुम्हाला mahadbt पोर्टलवरती स्प्रे पंपसाठी अर्ज करायचा आहे, जेणेकरून तो मंजूर झाल्यानंतरनं ठराविक डॉक्युमेंट तुम्हाला तिथे अपलोड करावे लागणार आहेत. त्यानंतर तुम्हाला हे शंभर टक्के अनुदान तुम्हाला मिळणार आहे. तर यासाठी तुम्हाला mahadbtच्या म्हणजे mahadbt dot Maharashtra dot G O V dot in या साईटवरती, farmer लॉग इन या वेबसाईटवरती तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर mahadbtवरती अर्ज कसा करायचा तसेच लाभ कसा मिळवायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तरी तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपण mahadbt या वेबसाईटवरती अर्ज करू शकता किंवा जवळच्या सी एस सी सेंटर किंवा माही सेवा केंद्रामध्ये जाऊन हा अर्ज भरू शकता. तर ह्या या अर्जासाठी शेवटची तारीख होती सहा ऑगस्ट, परंतु ही आता चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर चौदा ऑगस्टपर्यंत तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. धन्यवाद.